चला तर आपली इझी अशी मॅकरोनी पास्ताची रेसिपी सुरू करूयात. मी ते मॅकरोनी पास्ता घेतलेला आहे. पास्ता आपल्याला कुक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एका भांड्यात पाणी बॉईल होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला छान बॉईल आला की आपण याच्यामध्ये पास्ता बॉईल करून घ्यायचा आहे. बॉईल करताना याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे पास्ता एकामेकाला चिकटणार नाही, छान मोकळा होईल. मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. आपल्या भांडे मध्ये मध्ये आपण याला हलवत राहायचं आहे. दहा मिनिटानंतर पाहिलं तर आपला पास्ता छान कुक झालेला आहे. थोडा ट्रान्सपरंट पण झाला आहे आणि याची साईज पण थोडी वाढलेली आहे. आपण हे गरम पाणी गाळून घ्यायचं आहे आणि थंड पाण्याने आपला पास्ता जो आहे तो छान धुवून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाला की यात मी बारीक कापून घेतलेला एक कांदा घेतलेला आहे. कांदा थोडा लाईट ब्राऊन झाला की यात आपण बारीक कापून घेतलेले गाजरचे तुकडे टाकूयात. ते थोडे सॉफ्ट झाले की यात मी सिमला मिर्च टाकणार आहे. तुमच्याकडे जे व्हेजिटेबल असतील तुम्ही ते याच्यामध्ये ॲड करू शकता, त्यामुळे आपला पास्ता जो आहे तो छान हेल्दी होईल. ह्यात थोडासे टोमॅटो टाकूयात आपण. ह्या सगळ्या भाज्या आपल्याला थोड्या सॉफ्ट होईस तोपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपण यात थोडीशी मिरची पावडर टाकणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि कलरसाठी मी थोडीशी हळद टाकणार आहे. पुन्हा छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या सॉफ्ट झाल्यावरती यात आपण मॅगीचा मसाला मॅजिक टाकणार आहोत. थोडं थोडं आपण मसाला मॅजिक टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाहीये. टेस्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर आणखीन थोडासा मॅगी मसाला टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. यात मी दोन चमचे टोमॅटो सॉस टाकणार आहे. हा होममेड टोमॅटो सॉस आहे. एकदम हेल्दी असा मी हा टोमॅटो सॉस टोमॅटो सॉस टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये बॉईल करून घेतलेला पास्ता टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पास्ता बॉईल करताना आपण मीठ अजिबात टाकलं नव्हतं, त्यामुळे थोडं टेस्ट करून आपण याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यात आपण आता शेवटी आपली सगळ्यांची फेवरेट अशी कोथिंबीर टाकणार आहोत. त्याशिवाय आपली इंडियन डिश पूर्ण होत नाही. अशा प्रकारे आपला यमी असा होममेड पास्ता रेसिपी तयार झालेली आहे. मुलांना ही रेसिपी नक्कीच आवडेल, तुम्ही ती नक्की ट्राय करा. तुम्हाला ही माझी रेसिपी नक्कीच आवडली असेल आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट्स करून मला नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.